शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आज कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा दिलासा देणारी ताजी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शंभर टक्के पूर्ण बघा. शॉर्ट बट स्वीटमध्ये तुम्हाला कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी काय बातमी आहे या बातमीचा आढावा तुमच्यासमोर मांडत आहे. पण तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक दररोजच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ शंभर टक्के जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअरसुद्धा नक्कीच करा. शेतकरी मित्रांनो, आपण कांदा काढणीचे काम सध्या सुरू आहे आणि सद्यस्थितीला प्रत्येक शेतकरी बांधवांचा एकच प्रश्न आहे, कांद्याचे भाव कधी वाढणार? तर कांद्याचे भाव वाढीसाठी सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे गेल्या सहा महिन्यापासून कांद्यावरची जी निर्यात बंदी आहे तर तो घटक होता. त्या घटकामुळे कांद्याचे दर दबावात होते. परंतु आता या क्षणाची ताजी अपडेट अशी आहे की केंद्र सरकारने पूर्णतः कांद्याची निर्यात बंदी ही उठवली आहे. होय शेतकरी मित्रांनो, आता आपला कांदा बाहेर सुद्धा जाणार. परंतु शेतकरी मित्रांसाठी आवर्जून सांगू इच्छितो की निर्यात बंदी उठवली, परंतु कशा पद्धतीने? तर शेतकरी मित्रांनो, ताजी बातमी अशी तुमच्यासमोर मांडत आहे की कांदा निर्यात बंदी पूर्णतः हटली आहे. एक मेट्रिक टन कांद्यासाठी पाचशे पन्नास डॉलर निर्यात मूल्य हे निश्चित करण्यात आलेले आहे. म्हणजेच काय, जवळपास चाळीस टक्के निर्यात शुल्क लागू करण्यात आलेलं आहे आणि लागू करून त्या ठिकाणी संपूर्णतः निर्यात बंदी त्या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी घेऊन आलेलो आहे की निर्यात बंदी उठलेली आहे. परंतु या संदर्भात आपण जर थोडक्यात आढावा जर घेतला तर गेल्या आठ दिवसापूर्वी गुजरातचा जो निर्यात पांढरा कांदा आहे, दोन हजार मेट्रिक टन कांदा निर्यात बंदीचा निर्णय निर्यात खुली करण्याचा निर्णय घेत घेतला होता. त्यानंतर आपल्या राज्यातून भरपूर ओरड झाली आणि नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन लाल कांदा निर्यातीची परवानगीसुद्धा देण्यात आली. आणि आज ऐन निवडणुकीच्या तोंडावरती केंद्र सरकारने पुन्हा एकदा शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठीचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आज संपूर्णतः निर्यात बंदी हटवलेली आहे, परंतु या यामध्ये भरपूर जणांचे वेगवेगळे प्रतिक्रिया येताना दिसत आहे. तर काही जणांचं असं म्हणणं आहे की निर्यात बंदी हटवली, परंतु चाळीस टक्के जे निर्यात शुल्क लावलेलं आहे तर त्याचा परिणाम शंभर टक्के बाजारभावावरती होऊ शकतो आणि म्हणावं तसा दर मिळणार नाही असं काही जणांचं म्हणणं आहे. तर काही कांदा उत्पादक शेतकरी अभ्यासक असे सांगतात की निर्यात बंदी उठवल्यामुळे शंभर टक्के आपला भारतात आपला जो कांदा आहे तो बाहेर जाणार आणि शंभर टक्के सद्यस्थितीला आहे जो भाव आहे दुप्पट ते तिप्पटसुद्धा वाढू शकतात. शेतकरी मित्रांनो, आता येणारा काळच ठरवेल की कांदा उत्पादक शेतकऱ्यांना भाव कुठपर्यंत वाढतात, परंतु निश्चितच कांदा निर्यात बंदी हटवणं ही सर्वात मोठी गोष्ट आहे. तर निश्चितच ती बातमी तुमच्यासमोर जशी बातमी आली ती मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय? प्रत्येक शेतकऱ्याने शंभर टक्के आपलं मत व्यक्त करा. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. या व्हिडिओसाठी इतकंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय जवान, जय किसान.